ज्यावेळी हा सुंदर लहान होता त्यावेळी हा सोनारपाडचा सोन्या आणि सुंदर एका जोट्यामध्ये पळाले होते.
का
त्या बंदीच्या काळामध्ये ही हा जोड पळाला होता. गुजरवाडीच्या फाटीवरती, पुण्याच्या गुजरवाडी फाटीवरती हीच गाडी पळाली होती. याच पद्धतीने गाडी पळाली होती. सुंदर
कशी रग आहे अजून.
त्यावेळी सोन्या आणि सुंदर दोन्ही बैल आतून पळणारी बैल, परंतु त्यावेळी हा निसर्ग गार्डन कात्रजकरांचा सुंदर बाहेरून आणि सोन्या उजवीन आतून अशी बिंजोडची शर्यत त्यांनी गाजवली होती गुजरवाडी फाटीवरती.
या ठिकाणी आजच्या या भव्य आणि दिव्य मैदानामध्ये अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य सातारा जिल्ह्याचे अध्यक्ष आमचे मार्गदर्शक आदरणीय धनाजी तात्या शिंदे सैदापूर कराड हे या ठिकाणी उपस्थित आहेत. तात्या, आपण या ठिकाणी व्यासपीठावरती यायचं आहे. आपला या ठिकाणी सन्मान केला जाणार आहे. आपण या ठिकाणी सर्व सेमी पाहण्यासाठी स्टेजवरती यायचं आहे.
विकास ड्रायव्हर दुर्गवाडीकर पटकन गाडी खाली जायचे आणायला. पहिल्या सेमीमध्ये गाडी आणाय खाली जायचं. विकास ड्रायव्हर पटकन खाली जावा. आणि जे समोर लहान लहान मुलं.